तर ते त्यांचा अनुभव सांगतात लगेच.
कुठं बसवलंय?
मी माळेगावला माझे सहा फ्लॅट बांधलेले आहेत. माझं गाव आटफाटा आहे. मी सहज ह्यांना फेसबुकवर पाहिलं आणि हा मोठा प्रश्न आहे पाण्याचा, कारण आपल्या महिलांचे आपल्या केस जात नाहीत, पण महिलांचे केस ते पाण्यात चिकटपणा किंवा आपण जे दाढी करतो त्याच्या जे ह्या गोष्टी आहेत त्या गोष्टी काय होतात, त्याचा प्रॉब्लेम येतो. मग मी त्यांनी मला सांगितलं की दत्तात्रय माळशिकारी तुमच्याच बारामती भागामध्ये आहेत, तर त्यांच्याकडे तुम्ही जरा थोडंसं पाहिलं तर बरं होईल. मग मी त्यांच्याकडे ह्यांना बोलवून घेतलं, माझी सगळं ती सिस्टीम पाहिली त्यांनी आणि मग सरांना कॉल करून पैसे पाठवून मला मशीन बसवून दिली. तर प्रत्यक्ष अनुभव मला असा आला की ज्यावेळेस मी पाणी ते सहा महिने वापरलं, पण पाणी वापरल्यानंतर मला ते अनुभव आला ना त्याच्या गोष्टीचा, आणि लगेच म- सोमवारी मशीन बसलं आणि लगेच माझे मला स्वतःला अनुभव असा आला की त्याच्यामध्ये अगदी पाण्याचे मशीन फिरून आहे ना ते बारीक झाले सगळे कण. आणि त्या आपल्या आपल्याकडे एक बघा स्टीलच्या कॉकला एक छोटंसं बारीक, अतिशय ह्यांच्या मशीनपेक्षा बी बारीक असतं, त्याच्यातून सुद्धा ते क्षार फोडून जात आहेत. मगाशी सरांनी जो अनुभव सांगितला तो अनुभव सत्य आहे. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही शेतीसाठी म्हणता ना, आपल्याला बरेच ठिकाणी, मी तर आपण कोकणात फिरायला जातो, समुद्राचं तर पाणी खारट आहे, पण ते म्हणतात की पाण्यात त्या क्षार नाही. आपल्याकडल्या जमीन, माझं होल बोरिंग साडेतीनशे फुटावर आहे, मग साडेतीनशे फुटावर नक्कीच क्षार आहे. मग आम्ही ते क्षार माळशेकरांनी चेक केले, साडेपाचशे. आपण जे फिल्टरचं पाणी पितो हे फिल्टरचं पाणी वेगळं आहे, कारण ह्या पाण्यामध्ये फिल्टर होत नाही, ते आपण फक्त फिल्टर फिल्टर म्हणून आपण पाहतो, आपला दृष्टिकोन बदललेला आहे.
हा बोला.
कुठलंही पाणी फिल्टर होऊन हे वेस्टेज जात नाही. आता मी हे पाणी वापरतोय ना, तर माझ्या केसांचा किंवा सगळ्या गोष्टीचा मला त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला आहे. आणि मला एक वाटतं की लॉंग लाईफ आहे, तुम्ही घ्यावं असं नाही किंवा त्याची जाहिरात मला करायसाठी नाही, पण त्यांना मी सांगितलं की जेणेकरून आपल्या लोकांना चांगलं लवकर कळत नाही, परत परत तीच करण्यापेक्षा ना लॉंग लाईफ आहे, त्याला मेंटेनन्स नाही. तुम्ही कुठली आता फिल्टर घेतला, असे आपण जे घरामध्ये फिल्टर बसवतोय ॲक्वाची, त्याला फिल्टर बदलावी लागतंय, पण ह्यांना फिल्टर बदलायचीच गरज नाही ना.
आणि ते जे त्यांच्याकडे जे आरो लावलंय ना, त्या आरो मधला मेन प्रश्न काय आहे, तो मेम्ब्रेन एक हजार पासून ते तीन हजार पर्यंत झालं.
जातो.
तुम्ही लोकांनी जार घ्यायला सुरुवात केली, आता हे जार येतात घरी. याचं कारण काय आहे की त्या मेंटेनन्सला कंटाळलो, तो मेंटेनन्स पूर्णपणे याच्यामुळे बंद होतो. हा, अजून काय सांगा.
ते बरोबर, ते मशीन तर पूर्ण आपलं जे तीन महिन्यानं सहा महिन्यानं जे मेंटेनन्स करावं लागतंय का नाही, ते करावंच लागणार नाही. कारण ॲक्युरेट ते मशीन बंद करून पण पाहिलं मी, म्हणजे मी ह्यांच्यावरच राहिलेलो नाही, ह्यांच्यावरच पूर्ण विश्वास दिला. आपण बी स्वतः थोडं शिकलं पाहिजे किंवा आपण याच्यातनं काहीतरी केलं पाहिजे. तर पूर्ण टोटली पाणी का नाही परत शार्गात येते. मशीन बंद केलं परत हाय सप्लाय, हे जे लाईट बंद झाले ना परत रेग्युलर पाणी आहे ना तसंच येणार, त्याच्यात काही होत नाही.
हा सप्लाय बंद केला की लगेच हे होतं.
पण हे मशीन लावलं आणि ते मशीन अतिशय चांगलं आहे, कारण त्याला काहीच नाही. मला थोडासा खर्च आला, म्हणजे फिटिंगला आपण ज्यावेळेस फिटिंग करतोय त्यांनी मला आउटलेट वगैरे सगळं व्यवस्थित करून दिलं. आणि कारण तो माझा प्लंबर होता, तर त्यांना बोलावलं होतं आणि मला ते करून घेतले. अतिशय चांगलं आहे, कारण त्याचा अनुभवापेक्षा आपण स्वतः लाव लावलं तर शेतीसाठी तर मी बसवणार आहे माझ्याला, पण अगोदर इथं प्रयोग करून बघितला.
कुठवर आला?
सहा फ्लॅटला टोटली सगळं पाणी आहे ना, पिण्याच्या पाण्याला सुद्धा लावलं, आंघोळीच्या पाण्याला लावलं, जिथं जिथं पाणी जातं या संडास सगळीकडेच फिरवून टाकलंय पाण्याला.
हा, अरे अरे, लवकर चल, कार्यक्रम उरकला. त्यांना मग त्यातलं मला लवकर द्या, कार्यक्रम उरकला, लवकर येऊ नका.
की पूर्ण पाणी ह्यात फिरतं का? म्हणजे
याच्यामध्ये
लवकर जरा.
पूर्ण इनलेट आपण इकडून इनलेट गेलं ना आउटलेट, ते पूर्ण असा सर्क्युलेट होतं का पाणी?
हा इकडनं दिलं, इकड इकडनं इकडनं दिलं. नाही नाही, सर्क्युलेट म्हणजे त्याच्यामध्ये जे दोन ह्या ज्या कॅन्डल दिसत आहेत ना, त्या दोन कॅन्डल म्हणजे काय होतं की आता यांचं पाणी येतं ना साधारणपणे तासाला दोन हजार लिटर येतं, तर हजार लिटर यातनं आता, हजार लिटर यातनं आता, आणि दोघांची ती कम हे करून ते खाली जातं पूर्णपणे.
हा
आणि टाकीतल्या पाण्यामध्ये क्षार जिवंत असतात, याच्यामध्ये ते क्षार मेलेले असतात.
नाही आता मी काय केलेलं आहे,
त्याच्यामध्ये
आता आपली विहिरीवरची मोटर तीन एच पीची समजा पकडा.
नाही नाही आपल्याला मी माझ्या पाण्याला काय केलेलं आहे, माझी टाकी भरलेली दहा हजार लिटरची.
पहिले यांचा अनुभव ऐकून मग प्रश्न घेऊया.
ह्यांनी सांगितलं म्हणजे आपण जर डायरेक्ट मशीन खाली मोटर बसवलं तर एक तासात टाकी भरती,
हा, हे महत्वाचा मुद्दा आहे.
तासात टाकी भरली की तेवढं ही मिळणार नाही आपल्याला.
रिझल्ट.
आपण जे पाणी कसं वापरतोय, बादली भरतोय प्रत्येक कॉकमध्ये, प्रत्येक फिल्टरमध्ये,
नाही नाही, रिझल्ट मिळेल तुम्हाला, पण काय होतं की तिची जी कॅपॅसिटी आहे ना, हे चोवीस तास चालू ठेवतात, बरोबर आहे. हे चोवीस तास तुमच्यासाठी आहे. पण जर का तुम्ही पंपाच्या इथं लावलं हेच मशीन, तर ते एक तास भरेपर्यंत चालणार ना फक्त, बाकीचे तेवीस तास त्याचं कामच नाही.
हा तिथं
आणि एक साधा गोष्ट अशी आहे, तुम्ही कुठल्याही घरामध्ये टाकी भरण्यासाठी एक तास लागतो, वापरण्यासाठी नऊ दहा तास लागतात, रात्रीचे आठ तास आपले सोडले तर,
जवळजवळ चोवीस तास आपल्याला चालतं. सकाळी भरले ना तसं दुसरे सकाळीच आपण टाकी भरतोय, त्यामुळे त्याच्यामुळे चांगला रिझल्ट येतोय.
म्हणून त्याचा हे होतं.
कारण शेतीला मला वाटतं चार फिल्टर यांनी सांगितल्यात.
टाकीच्या खाली लावलं पाहिजे,
नाही नाही, घरगुती वापरासाठी तुम्ही जर बोरवेलला
घर
टाकीला वापरता येईल पण
लावाल तर त्याचा प्रॉब्लेम राहणारच आहे, कारण तुम्ही एकदा टाकी भरून घेतली की कधी कधी आठ आठ दिवस पाणी संपत नाही.
शेतात
नाही नाही, म्हणून तर आपण काय केलंय, टाकीच्या आउटला लावल्यामुळे काय झालं की
हा.
नाही नाही टाकी भरताना नाही लावायची,
तुमची
हा,
टाकी भरून ठेवायची.
टाकी भरून
भरून झाल्यावर
हा
झाल्यानंतर टाकीच्या
टाकीतून पाणी खाली.
टाकीवर भरली का नाही
हा
आउटलेटला
तुम्ही ते पंधरा दिवस वापरा, दहा दिवस वापरा, पण खाली येताना पाणी ते
घरासाठी ठीक आहे.
घराचं ठीक आहे हो ते.
आपण एकच बादली भरणार ना.
हा,
हो सर, आता तीन एच पीची मोटर जोडली याला, शेतीतलं सांग, घरातलं नको, तर त्याला आउटलेट किती मिळणार?
हम्म हा सांगा, त्याला आउटलेट तेवढंच मिळतं. हे छोटं मशीन आहे दाखवण्याचं.
तेवढंच मिळत.
जेवढं इनपुट देईल तेवढंच मिळणार.
तीन तीन एच पीचं पंप आहे ना, त्याला तीन एच पीच्या याला दोन सिलेंडर येतात पंचवीस पंचवीस हजार लिटरचे.
हम्म.
टोटल तीन एच पी पाच एच पीच्या मशीनला पन्नास हजार लिटरचं युनिट येतं. त्यामध्ये जे आता दत्ता भाऊंकडे लावलंय ना ते युनिट आहे, ते पन्नास हजार लिटर पाणी एका तासाला देतं.
हम्म. म्हणजे जेवढं पाणी मोटर फेकेल तेवढं पुढे बाहेर येणार.
येस येस, तेवढं तर हा मोटर हे सगळं डिझाईन करताना आम्ही सगळं काय आम्ही आपण घेऊन आलेलो नाहीये. मग आम्ही नेटाफिमच्या इंजिनियरची मदत घेतली, त्याच्या सॉफ्टवेअरमध्ये सगळं सांगितलं, त्याला सांगितलं असं असं असतं, असं असं असतं. मग तो म्हणाला एक काम करा, तुम्ही तीन एच पी पाच एच पीला दोन सिलेंडर वापरा. त्यांच्या करे साहेबांकडे लावले, त्यांचा पंप मोठा आहे, त्यांनी तीन सिलेंडर वापरले. त्याच्या पुढचं आणखी जे आहे ते चार सिलेंडर असतात त्यामध्ये.
दहा एच पी
पण पंच्याण्णव टक्के आमचे दोन सिलेंडरवाले शेतीचं युनिट आहे ते अडीच इंच म्हणतात त्याला, अडीच इंच इनलेट असतं, आउटलेट असतं. बरं, अडीच इंच, तीन इंच, चार इंच हा इनलेटचा विषय नाही, त्याच्यावर पैसे नाहीत. पैसे जे तुमचे आहेत ना ते सगळे नंबर ऑफ सिलेंडरवरती आहे. आता हे घरगुती मॉडेल आहे, हे पंचवीस हजार रुपयाला जातं आणि फिटिंगचा खर्च वेगळा का घेतो, याचा शेतीमध्ये घेत नाही, याच्यामध्ये घेतो. याचं कारण प्रत्येक ठिकाणचं फिटिंग वेगळं असतं. कोणी सीपीव्हीसी वापरलंय, कोणी युपीव्हीसी वापरलंय, कोणाच्या तीन लाईन एकत्र करायच्यात, कोणाची एकच लाईन आहे, त्यामुळे तो खर्च हे करतो. पण शेतीमध्ये आपण सगळं युनिट पूर्णपणे फिट करून देतो, एकच जातो.
शेतीला एक एकच जातो ना आपण. पण माझं तसं झालं ना, मला काय करावं लागलं, प्रत्येक फ्लॅटला फिरवावं लागलं.
हम्म.
मग मला हे सगळं पाणी एका पाईपमध्ये आणावं लागलं. मग तेवढं थोडासा खर्च पाईपला वाढतो आपल्याकडून, म्हणजे एक करण्यासाठी.
हम्म.
परत हे आउटलेटनं.